नमस्कार मी अरुणा आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज सांगली मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या सन दोन हजार चोवीस सव्वीस सालाकरिता आज निवडी करण्यात आल्या ज्येष्ठ उद्योजक व संचालक एस जी तायशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी पार पडल्या यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून विनोद पाटील उपाध्यक्ष हर्षल खरे सचिव मनोज पाटील सहसचिव अतुल पाटील व खनिजदारपदी उद्धव दळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष श्री विनोद पाटील म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये उद्योजकांच्या अडचणी योग्य व्यासपीठावर सोडवण्यासाठी असोसिएशनच्या वतीने प्रयत्न करून उद्योजकांसाठी चांगल्या दर्जाच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे मंजूर झालेले कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते चांगल्या दर्जाचे करणे शासकीय विभागांबरोबर समन्वय ठेवून उद्योजकांच्यासाठी असलेल्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे तसेच मिरज एमआयडीसी मध्ये कायमस्वरूपी एक्झिबिशन सेंटर सीएफसी सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला असोसिएशनचे मावळते अध्यक्ष संजय खांबे ज्येष्ठ संचालक दीपक बाबा शिंदे के एस भंडारे संजय आर्नक्के माधव कुलकर्णी विजय भोसले यशोधन फडके राहुल देशपांडे विनय कुमार शेट्टी उपस्थित होते सुनील पाटील सेवन स्टार न्यूज मिरज